मिळालेल्या गुप्त माहितीच्या आधारे पोलिसांनी कोंबडा बाजार येथे धाड टाकून 3 कोंबडे, 16 मोटरसायकल, लोखंडी कात्यासह 7,62,500 रुपयांचा मुद्देमालासह 16 आरोपींना अटक केली आहे. ब्रह्मपुरी तालुक्यातील काटलीचक परिसरात अवैधरित्या कोंबडा बाजार चालू असल्याची गुप्त माहिती प्राप्त होताच 5 जून 2024 रोजी बुधवारला दुपारच्या सुमारास कोंबडा बाजारावर धाड टाकून 3 कोंबडे, लोखंडी काती, 16 मोटरसायकल मिळवून जवळपास अंदाजे 7,62,500 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला असून 16 आरोपींना अटक करण्यात आली आहे. या 16 आरोपींवर केस क्रमांक 312 मधील 24 कलम 12 ब मुसक्या अन्वये गुन्हा दाखल करून अटक करण्यात आली. पुढील कारवाई पोलीस अधीक्षक एम सुदर्शन, अपर पोलीस अधीक्षक रीना जनबंधू, उपविभागीय पोलीस अधिकारी दिनकर ठोसरे, ब्रह्मपुरी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक अनिल जिट्टरवार, पोलीस उपनिरीक्षक जयराम चौहान यांच्या मार्गदर्शनात पोहवा अरुण पिसे, पवन टाकरे, योगेश शिवणकर, मुकेश गजबे, संदेश देवगडे, अजय कटाईत, अनुप कवटेकर, नरेश कोटापे तपास करीत आहेत.
दिनांक 5 जून 2024 रोजी मौजा काटलीचक शिवारामध्ये कोंबड बाजार सुरू असल्याची माहिती मिळाल्याने पोलीस स्टेशन ब्रह्मपुरी येथील स्टाफने सदर ठिकाणी जाऊन रेड केली असता सदर रेडमध्ये 3 जण घटनास्थळावर मिळाले आणि कोंबडे, कोंबड बाजारासाठी लागणारे साहित्य तसेच घटनास्थळावर 16 मोटरसायकल असा एकूण 7,65,500 रुपयाचा मुद्देमाल मिळाल्याने सदर मुद्देमाल पंचासमक्ष जप्त करण्यात आला आणि एकूण 16 आरोपी विरुद्ध गुन्हा नोंद करण्यात आला आहे. पुढील तपास सुरू आहे.
Vinod Donadkar, star Maharashtra news, Brahmapuri.